जे नवीन अपडेट्स आहेत डब्ल्यू एच ओनं जे की इंडियासाठी दिलेले आहेत, ते एकदा नक्की क्वेश्चनमध्ये एलिमिनेशनची टेक्निक यूज करा. फॅलोपियन ट्यूब आहे, ह्या फॅलोपियन ट्यूबला कट केलं जातं. जय हिंद मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे दोन हजार तेवीसच्या डी एम ई आरचे प्रिव्हियस क्वेश्चन्स. तर चला सुरू करूया. तर क्वेश्चन नंबर एक, the disadvantages of parenteral administration includes all of the below except. Tricky question आपण ह्याला म्हणू शकतात, कारण ह्याच्यामध्ये यांनी कीवर्डचा वापर केलेला आहे ज्याला म्हणतात आपण एक्सेप्ट. म्हणजे खालीलपैकी सगळे ऑप्शन्स बरोबर आहेत एक्सेप्ट एकाला सोडून. तर अशा क्वेश्चन्सला कधी पण काळजीपूर्वक वाचा एक्झाममध्ये, कारण असे क्वेश्चन्स चान्सेस असतात की चुकू शकतात. ह्याच्यामध्ये कीवर्ड्स हुडकायचे. डिसएडव्हान्टेज म्हटलेलं आहे कशाचं? पॅरेंटरल ॲडमिनिस्ट्रेशनचे डिसएडव्हान्टेजेस खालीलपैकी सगळे आहेत फक्त एकाला सोडून. तर ते कोणतं आहे ते बघायचं आपल्याला. सगळ्यात आधी टेंडरनेस, त्याच्यानंतर प्रेझेन्स ऑफ नोड्युल्स, त्याच्यानंतर स्लो ॲक्शन ऑफ मेडिकेशन, त्याच्यानंतर क्रॉस इन्फेक्शन. तर याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की पॅरेंटरल रूटनं जेव्हा पण आपण ड्रग देतो ते ड्रग फास्ट ॲक्ट करतात, स्लो करतात का? नाही करत, फास्ट ॲक्ट करतात. त्याच्यामुळं आपला आन्सर असणार आहे तिसरं, स्लो ॲक्शन ऑफ मेडिकेशन. मित्रांनो लक्षात घ्या, रूट ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन दोन टाईपचे आहेत, एक आहे सिस्टमिक आणि एक आहे लोकल. ओके, सिस्टमिकमध्ये दोन टाईप पडतात अजून याचे, एकला आपण म्हणतात एंटरल आणि एकाला म्हणतात पॅरेंटरल. एंटरल म्हणजे जे मेडिकेशन आपण ओरली देतो ओरल रूटने, त्याला एंटरल म्हणायचं. आणि पॅरेंटरल म्हणजे जे मेडिकेशन डायरेक्टली आपण इंजेक्शन्सने देतो, जेणेकरून डायरेक्टली ब्लड स्ट्रीममध्ये किंवा इंट्रामस्क्युलरमध्ये देतो, इंजेक्शन ज्याला म्हणतो आपण. ओके, पॅरेंटरल का इंजेक्शन. मग आता इंजेक्शन्सनं जे आपण मेडिकेशन देतो ते डायरेक्टली ब्लड स्ट्रीममध्ये जातो किंवा मसल्समध्ये जातो, जेणेकरून त्यांचा ॲक्शन ऑफ टाइम हे दुसऱ्या रूटपेक्षा क्विक असतो. ह्या स्लाइडमध्ये त्याची डिटेल्ड इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्ही एकदा वाचू शकता. Question number two, the W H O India country cooperation strategy two thousand nineteen to two thousand twenty three is titled as. W H ओनं जे इंडिया कंट्री कॉर्पोरेशन स्ट्रॅटर्जी दिली होती त्याचं नाव काय आहे असं हे क्वेश्चन विचारतोय आपल्याला. त्याचे ऑप्शन्स आहेत a time of transition, a time on transition, a time for transition आणि ट्रान्झिशन टाइम. तर याचं करेक्ट आन्सर आहे a time of transition. Time of transition हे डब्ल्यू एच ओनं याला टायटल दिलेलं आहे. ह्या स्ट्रॅटर्जीमध्ये डब्ल्यू एच ओनं इंडियन कंट्री कॉर्पोरेशन स्ट्रॅटर्जीमध्ये काय सांगितलंय, तर त्यांनी मेनली फोकस केलं त्या मुद्द्यांवर जे की असणार होते कम्युनिकेबल डिसीज आणि नॉन कम्युनिकेबल डिसीजला कसं आटोप्यात आणता येईल, पब्लिक हेल्थ आहे पब्लिक हेल्थला अजून चांगल्या पद्धतीने कसं प्रोग्रेस करता येईल, त्याच्यानंतर मदरच्या आणि चाइल्डच्या डेव्हलपमेंटवर जास्तीत जास्त कसं लक्ष देता येईल आणि कम्युनिकेबल डिसीजला कसं लवकरात लवकर आटोक्यात आणता येईल, हे यांनी ह्या स्ट्रॅटर्जीमध्ये फोकस केलं होतं. आणि ह्या स्ट्रॅटर्जीला आपण काय म्हणतात? A time of transition. Okay, तर मित्रांनो, जे नवीन अपडेट्स आहेत डब्ल्यू एच ओनं जे की इंडियासाठी दिलेले आहेत, ते एकदा नक्की वाचा, कारण ह्याच्यामधून एक क्वेश्चन आपल्या डी एम ई आरच्या येणाऱ्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. ह्या स्लाइडमध्ये त्याची डिटेल्ड एक्सप्लेनेशन आहे ह्या क्वेश्चनचं, तर तुम्ही एकदा नक्की वाचू शकता. Question number three, untreated hypothyroidism during pregnancy may lead to. Untreated hypothyroidism प्रेग्नन्सीमध्ये काय काय होऊ शकतं त्याच्यामुळे, हे क्वेश्चन असं विचारते. तर याचे पर्याय आहेत लो बर्थ वेट होऊ शकतो, त्याच्यानंतर इक्लाम्शिया होऊ शकतो, त्याच्यानंतर प्रीमॅच्युअर रेप्चर ऑफ मेम्ब्रेन होऊ शकतो, त्याच्यानंतर व्हायटॅमिन डिफिशियन्सी होऊ शकते. तर याचं अगदी सोपं उत्तर आहे लो बर्थ वेट. आता हे लो बर्थ वेट ह्याचं उत्तर कसं आलं मास्तर, तर लक्षात घ्या, तुम्ही थायरॉइड हार्मोन आपण काय म्हणतो त्याला T three and T four. Okay, यांचे फंक्शन्स जर लक्षात घेतले तुम्ही तर सगळ्यात पहिलं फंक्शन याचं मेटाबॉलिझम, दुसरं फंक्शन आहे ग्रोथ, त्याच्यानंतर आहे डेव्हलपमेंट. याचं उत्तर ह्या तीन गोष्टीमध्येच आहे. जेव्हा मदरचं मेटाबॉलिझम बरोबर नाही झाला त्या टायमाला बेबीची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट बरोबर होत नाही आणि त्यामुळे काय होणार, लो बर्थ वेट होणार बेबीचा. ओके, ह्याचं डिटेल्ड एक्सप्लेनेशन ह्या स्लाइडमध्ये दिलेलं आहे, तुम्ही एकदा नक्की वाचू शकता. Question number four, which division of nursing process does gathering subjective and objective data, family history, surgical history, medical history, medication history, psychosocial history includes? असं कोणतं डिव्हिजन आहे नर्सिंग प्रोसेसमधला जे की family history, subjective data, objective data आणि सायकोसोशल हिस्ट्री कंटेन करतं? तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, जेव्हा आपण स्टार्टिंग करतो नर्सिंग प्रोसेसची, ज्यालाच आपण नर्सिंग केअर प्लान म्हणतो, नर्सिंग केअर प्लान बनवण्याची स्टार्टिंग आपण कशापासून करतो? असेसमेंटपासून. असेसमेंटमध्ये आपण पेशंटला काय विचारतो? पहिले पेशंटनं सांगितलेलं लिहून घेतो, म्हणजे सब्जेक्टिव्ह डाटा, सब्जेक्ट काय सांगतोय आपल्याला. त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह डाटा लिहून घेतो, जे की आपण ऑब्झर्व केलं, जे की फिजिकल फिजिकल एक्झामिनेशनमध्ये असू द्या किंवा त्याच्या हिस्ट्री कलेक्शनमधून असू द्या, ते लिहून घेतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण कशामध्ये नोट करून घेतात? असेसमेंटमध्ये. तर ह्याचे पर्याय काय आहेत बघा, पहिलं आहे असेसमेंट, दुसरं आहे इम्प्लिमेंटेशन, तिसरं आहे इंटरव्हेन्शन आणि चौथं आहे डायग्नोसिस. तर ह्याचा आन्सर तुम्हाला माहीत झालं की असेसमेंट आहे. सोप्या पद्धतीने जर तुम्हाला नर्सिंग प्रोसेसचं निमोनिक लक्षात ठेवायचं असेल तर एक निमोनिक लक्षात ठेवायचा, एडी पाय.
A D P I E.
ए पासून असेसमेंट, डी पासून डायग्नोसिस, पी पासून प्लॅनिंग, I पासून इम्प्लिमेंटेशन आणि ई पासून इव्हॅल्युएशन. हे पाच मेन क्रायटेरियाज आहेत नर्सिंग प्रोसेसचे, ज्याच्यामध्ये आपण नर्सिंग केअर प्लान तयार करतो. हे त्या क्वेश्चनचं डिटेल एक्सप्लेनेशन आहे, तुम्ही ह्याला वाचू शकता एकदा. Question number five, typically has minimal impact on pregnancy. खालीलपैकी जे ऑप्शन चार दिलेले आहेत त्यांच्यापैकी सगळ्यात कमी इम्पॅक्ट प्रेग्नन्सीमध्ये कोणत्या व्हायरसचा होतो, असं क्वेश्चन आहे. तर ऑप्शन्स आहेत hepatitis B virus, hepatitis C virus ज्याला एच सी व्ही म्हणतात, हिपॅटायटिस ए व्हायरस ज्याला एच ए व्ही म्हणतात आणि H B S A G ज्याला hepatitis B surface and surface antigen positive म्हणतात आपण. ठीक आहे, ऑप्शन वाचल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट तर लक्षात आली की फर्स्ट ऑप्शन आणि फोर्थ ऑप्शन एकच आहे. ओके, हिपॅटायटिस बी आणि एकालाच म्हणतो आपण. त्याच्यानंतर आहे हिपॅटायटिस सी व्हायरस आणि हिपॅटायटिस ए व्हायरस. तर सगळ्यात जेव्हा आपण स्ट्रॅटेजिकली बघतो तर हिपॅटायटिस बी जे आहे ते सगळ्यात जास्त रिस्कफुल मानलं जातं. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त रिस्कफुल येते हिपॅटायटिस सी आणि सगळ्यात मिनिमल रिस्कफुल जर कोणाला म्हटलं जातं तर ते आहे हिपॅटायटिस ए, जे की सेल्फ लिमिटिंग असतं, जे की ड्युरिंग प्रेग्नन्सीमध्ये मदर टू बेबी ट्रान्समिट जास्त करून होत नाही आणि झालं तरी ते सेल्फ लिमिटिंग असतं, त्याच्यामुळे त्याची जास्त धोका लेकराला होत नाही त्याचा. तर आपला आन्सर आहे हिपॅटायटिस ए. तुम्ही या स्लाइडमध्ये डिटेल्ड इन्फॉर्मेशन तिची वाचू शकता. क्वेश्चन सिक्स काय म्हणते आपल्याला बघा. Dash dash involves making a small incision in the abdomen. The fallopian tube are brought to the incision to be cut or blocked. दोन सेंटेन्समध्ये क्वेश्चन विचारलाय आपल्याला. सगळ्यात आधी सेंटेन्स काय म्हणते, इन्व्हॉल्व मेकिंग स्मॉल इन्सिजन. हे कीवर्ड लक्षात ठेवायचा, स्मॉल इन्सिजन. ओके, छोटंसं कट आहे, इन the abdomen आहे, हे दुसरं. तिसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची, फॅलोपाइन ट्यूबच्या रिलेटेड आहे. आणि चौथा आहे कट ऑर ब्लॉक करायचे फॅलोपाइन ट्यूबला. ओके, स्मॉल इन्सिजन करून कट आणि ब्लॉक करायचे फॅलोपाइन ट्यूबला. ह्याचे ऑप्शन्स आहेत non scalpel vasectomy, mini laparotomy, open tubectomy आणि लॅप्रोस्कोपी. एक एक करून ऑप्शन्स बघा. नॉन स्कॅल्पल वॅसेक्टॉमी आपण मेलमध्ये करतो, तर फॅलोपाइन ट्यूब आणि मेल हे तर दोन वेगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे हा एलिमिनेट झाला. त्याच्यानंतर आहे मिनी लॅप्रोटॉमी, छोटीशी लॅप्रोटॉमी ज्याला म्हणतात स्मॉल लॅप्रोटॉमी. त्याच्यानंतर आहे ओपन ट्युबेक्टॉमी. ओके, ही मोठी प्रोसिजर आहे, है ना, इन्व्हेसिव्ह प्रोसिजर आहे. त्याच्यानंतर आहे लॅप्रोस्कोपी, हे डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशनसाठी यूज केली जाते, है ना. तर आपला आन्सर आहे मिनी लॅप्रोटॉमी. आता ह्या मिनी लॅप्रोटॉमीमध्ये केलं काय जातं, एक स्मॉल इन्सिजर केला जातो आणि त्याच्यानंतर जी फॅलोपाइन ट्यूब आहे ह्या फॅलोपाइन ट्यूबला कट केलं जातं एकतर, किंवा ह्या ट्यूबला ब्लॉक केलं जातं. असं ब्लॉक करण्यात येतं ह्याला टाय करून. ओके, ह्याला म्हणायचं मिनी लॅप्रोटॉमी. त्याचा आन्सर आहे मिनी लॅप्रोटॉमी. ही स्लाइडमध्ये त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन आहे, तुम्ही बघू शकता. Question number seven, which electrolyte support heart, nerve and muscle function? It also moves nutrients into cell and waste product out of them while supporting your metabolism. लक्षात घ्या, काय म्हण म्हटलेलं आहे? हार्ट, नर्व अँड मसलच्या फंक्शन्सला रेग्युलेट करतंय, सपोर्ट करतंय त्यांच्या फंक्शन्सला आणि न्यूट्रियंट्सला सेलमध्ये जाण्यासाठी आणि वेस्टला आउट ऑफ सेल निघण्यासाठी मदत करतो. असा कोणता इलेक्ट्रोलाइट आहे? त्याचं ऑप्शन्स काय काय दिलेले आहेत आपल्याला? सोडियम आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे आणि क्लोराईड आहे. त्याचं राईट आन्सर आहे पोटॅशियम. पोटॅशियम हा असा इलेक्ट्रोलाइट आहे जे की आपल्या हार्ट, नर्व्ह आणि मसल फंक्शन्सला सपोर्ट करतो. त्यानंतर सेलमध्ये न्यूट्रियंट्सला जाण्यासाठी आणि सेलच्या बाहेर वेस्ट प्रोडक्टला काढण्यासाठी मदत करतो आणि मेटाबॉलिझममध्ये पण मदत करतो आपल्या. त्याच्यामुळे आन्सर आहे पोटॅशियम. आता दुसरे ऑप्शन्स पण खूप गरजेचे आहेत, कारण एक्झाममध्ये दुसऱ्या ऑप्शन्सवर पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, इलेक्ट्रोलाइटवर एक तरी क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो DMER एक्झाममध्ये. त्याच्यामुळं बाकीच्या ऑप्शन्सचे पण काय काय फंक्शन्स आहेत आपण ते बघून घेऊया. सोडियम फ्लुइड बॅलन्समध्ये
आणि
ब्लड प्रेशरमध्ये, या दोन गोष्टींमध्ये सपोर्ट करतो. त्याच्यानंतर आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम एन्झाईम फंक्शनमध्ये एन्झाईम फंक्शनमध्ये आणि मसल रिलॅक्सेशनमध्ये, मसल रिलॅक्स करण्यासाठी मदत करतो. सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे क्लोराईड, फ्लुइड बॅलन्ससाठी आणि ॲसिड बेस बॅलन्ससाठी मदत करतो. हे त्याचं डिटेल्ड एक्सप्लेनेशन आहे, तर तुम्ही एकदा हे वाचू शकता. Question number eight, the important dimension of health include the following. मित्रांनो, ऑप्शन्सवर जाण्याआधी हेल्थची डेफिनेशन काय आहे? The total wellbeing of physical, mental, social, spiritual and emotional wellbeing, ह्याला आपण हेल्थ म्हणतो. Health is a not only absence of disease but also it's contain physical, mental, emotional, spiritual and social wellbeing. ह्या सगळ्या गोष्टी ज्यामध्ये येतात त्याला हेल्थ म्हणतात. आता हे आपल्याला गोष्टी बघायच्या कशा कशामध्ये, कोणत्या ऑप्शनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ज्यामध्ये फिजिकल आहे, मेंटल आहे, इमोशनल आहे, स्पिरिच्युअल आहे, सोशल आहे, पण बायोलॉजिकल पण ॲड झालेले आहे. हे आपण बायोलॉजिकली ॲड हेल्थच्या डायमेन्शनमध्ये ॲड करत नाही. त्याच्यानंतर फिजिकल आहे, मेंटल आहे, स्पिरिच्युअल आहे, सोशल आहे, बायोलॉजिकल आहे. डबल बायोलॉजिकल आला कट झाला, हे बायोलॉजिकल कट झाला. ह्याच्यानंतर आहे physical, mental, emotional, spiritual and social. तर आपला आन्सर गटला आपल्याला. Third number is a right answer. Fourth number काय बघ म्हणते ते पण बघा. फिजिकल, मेंटल, इमोशनल, स्पिरिच्युअल, चार बरोबर आहेत, पण याच्यामध्ये पाचवा जे डायमेन्शन आहे सोशल, ते मिसिंग आहे, त्याच्यामुळं हा पण रॉंग आहे. तर आपला आन्सर आहे तीन नंबर. हे त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन आहे या स्लाइडमध्ये, तुम्ही एकदा वाचू शकता. Question nine, Corynebacteria diphtheria, the causative organism for diphtheria is a dash dash infection. Question विचारलेला आहे आपल्याला, कोर्नेबॅक्टेरिया डिप्थेरिया हे जे कॉझेटिव्ह एजंट आहे, ऑर्गॅनिझम आहे, ह्याच्यामुळे काय होते? डिप्थेरिया होतं. तर हे जे आहे हे काय आहे, कोणतं इन्फेक्शन आहे? त्याचे ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. फंगस आहे, फंगस इन्फेक्शन आहे, व्हायरस इन्फेक्शन आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे किंवा पॅरासाइट इन्फेक्शन आहे. ते लक्षात घ्या. Corynebacteria diphtheria is a bacterial infection. कोणता बॅक्टेरिया आहे हा लक्षात घ्या, हे पण एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. Gram positive bacteria. Corynebacteria diphtheria is a gram positive bacteria which cause diphtheria and diphtheria is a bacterial infection. Okay, तर आपला आन्सर आहे बॅक्टेरिया थ्री. ह्या स्लाइडमध्ये त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन तुम्ही बघू शकता. Question number ten, dash dash can help healthcare provider understand how identity interprets of illness and moral value of patient factor into building a trusting relationship that considered the patient life experience into treatment plan. खालीलपैकी असा कोणता क्रायटेरिया आहे जे की पेशंटबद्दल माहिती देतं आपल्याला? तर हे ह्या क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे, ज्याच्यामुळं आपल्या आपलं पेशंटसोबत एक रिलेशन चांगलं बिल्ड होईल. तर चला ऑप्शन्स बघूया. पहिलं आहे मिनी सोशिओग्राफी, त्याच्यानंतर मिनी जिओग्राफी, त्याच्यानंतर आहे मिनी इथिनोग्राफी, त्याच्यानंतर आहे मिनी सोनोग्राफी. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्हाला असं वाटलं एक्झाममध्ये की हा क्वेश्चन आपण कधी वाचलेला नाही आहे किंवा हा क्वेश्चनबद्दल आपल्याला जास्त इन्फॉर्मेशन नाही आहे, त्या टायमाला होईल तितकं क्वेश्चन चांगल्या पद्धतीने वाचा आणि क्वेश्चन वाचून झाल्यानंतर क्वेश्चनमध्ये एलिमिनेशनची टेक्निक यूज करा. कॉमन सेन्स वापरून एलिमिनेशनची टेक्निक वापरा, जेणेकरून आपल्याला राईट आन्सर फाइंड आउट करता येईल. तर आपण इथं उदाहरणामध्ये इथं करून बघूया कसं एलिमिनेशन टेक्निक यूज करता येते. ते पहिलं आहे mini sociography. Sociography mini sociography हे पेशंट रिलेटेड किंवा हेल्थकेअर डिपार्टमेंटमध्ये आपण करत नाहीत, हे सोसायटीमध्ये केली जाते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की मिनी सोशिओग्राफी ही एलिमिनेट झाली पाहिजे. त्याच्यानंतर आहे मिनी जिओग्राफी. आता जिओग्राफी मीन्स भौगोलिक अभ्यास, जे पृथ्वीचा भौगोलिक अभ्यास आहे त्याला जिओग्राफी म्हणतात आपण. तर हे आपण हॉस्पिटलमध्ये करतो का? करत नाहीत, तर हे पण एलिमिनेट झाला. त्याच्यानंतर आहे मिनी इथिनोग्राफी. आता इथं इथो इथिनोचा अर्थ होतो पीपल, किंवा रेस, है ना. इथिनोचा अर्थ काय होतो? पीपल किंवा रेस, त्याची कोणत्या बॅकग्राऊंडमधून हा पर्सन आलेला आहे ह्याचा अभ्यास म्हणजे इथिनोग्राफी त्याला म्हटलं जाते. आणि mini sonography, sonography is a diagnostic evaluation test, रेडिओलॉजीमध्ये वापरली जाते. त्याच्यामध्ये तर काही रिलेशन बिल्ड करायची आपल्याला गरज नाही, त्याच्यामुळं हा पण एलिमिनेट झाला. तर आपल्याजवळ उरला कोणता ऑप्शन? मिनी इथिनोग्राफी. तर mini ethnography is a right answer for the question, ज्याच्यामध्ये आपण पेशंटसोबत पेशंटच्या पेशंटची हिस्ट्री बघतो, पेशंटचे पेशंटची रेस बघतो, पेशंट कोणत्या बॅकग्राऊंडमधून आलेला आहे आणि त्याच्यासोबत असे डिसिजन्स घेतो की ज्याच्यामुळं आपलं पेशंटसोबत रिलेशन चांगलं बिल्ड करता येईल आपल्याला. बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन बघू शकता, एकदा वाचा.
They call me master, மாற்றங்கள் வரும் faster, faster.